अरे छाक ना बाबा. हाय मामांना मावशींनो,
हाय.
स्वयंपाक करायचा चाललाय.
हा मामानं मावशांनो चाललंय चुलीवरचा बेत आज.
चुलीवर भारी लागतो स्वयंपाक म्हणून.
हा शिवण्याचं चाललंय चूल पेटवायचं काम, भेळ खाती. आज काय म्हणलं जरा चुलीवरचाच बेत खावा, जरा गॅसची बचत, त्यामुळं चुलीवर लय दिवसातून बेत चाललाय चुलीवरचा. लय आता भारी मस्तपैकी चूल पेटलेली.
सुरेश शिवानी
मम्मी मम्मीचं चाललंय ब्लाऊज शिवायचं, आमची चालली स्वयंपाकाची तयारी. शिवण्या काय खाती?
भेळ.
वल्ली भेळ करून खाती शिवणी.
कांदा टमाटर आणि कोथिंबीर टाकून.
लय वार चाललंय, चूल पेटली पण
नाही कशाचं थोडंच चाललंय.
मग एवढं कस काय ही होतंय.
तू दे ए, तर आहे तिथं चपात्या करायला बसायचे का तुलाच बसायचंय गिळत? हो इकडं.
<laughs>
मी इथं बसलोय.
टोम्या तिकडं बसलाय.
बिल्लू राणी इकडं बसली.
हम्म. आज काय बेत बनवायचा आहे?
अजून कालवणाचं सुचावलंच नाही काय.
होय. चुलीवरचा बेत मस्त पैकी लागतो ना, त्यामुळं चुलीवरच करायचं चाललंय.
आली आता.
हात धुवून आले.
लाईट गेली.
मामांना मावशींना चालल्यात चपात्या करायच्या. चुलीवरच्या चपात्या कशा भारी लागतात खायला आणि गॅसची बचत पण लई भारी होती.
हम्म.
चुलीला जाळ पण भारी लागलाय, चपाती पण भारी भाजती. नाहीतर चुलीवरच्या चपात्या पहिली चपाती भाजत नाही ना जाळ नसल्यावर.
ती चपाती फुगली.
हम्म.
अयो.
बघा चपाती.
अगं बया, चुलीचं ते जिवाळ असलेलं लागते. मम्मी असल्या मम्मी असल्या म्हणजे पावसाळ्याच्या दिव दिवसात असला स्वयंपाक करायचे असा चुलीवर.
हम्म. तेव्हा आम्हाला काय गॅस ही नव्हता, आम्ही लहान लहान होतो. आता गॅस निघालाय.
पहिलं चुलीवर करायचं सगळ्या स्वयंपाक.
हा, आम्ही दोन तीन वर्षाचे असतो तेव्हा गॅस निघालेले. तर पहिलं गॅस करायचे.
स्टोल असाय कसला स्टो
हम्म.
त्या ब काय म्हणतात त्याचं बटन चालू केलं की ते व्हायचं ना तसलं ते असायचं की काय ग ते,
शेगडी वय.
हा शेगडीवाणीच असायचं ते. असं चालू केलं की चालू व्हायचं.
शिवण्याने आज लय मेकअप केलता, काल पण केलता. लाली लिपस्टिक डोकं फुलन पिलन गजरान.
गाजरा.
शिवण्याचा काय नाद करायचाय काय?
तांब्या कुठं आहे ग?
इकडं असून ना.
आहे का तिथं शिवण्या तांब्या?
हम्म.
हा,
हा.
स्वयंपाक चाललाय भावा बहिणीनं बाहेर.
हम्म.
मस्त असा
बया टाकली की लगेच भाजती चपाती.
<laughs>
आता जाळच त्याला लावलाय मोठ्यात पण तब्याला तर तब्याला लावलाय.
लागला. <laughs> आता म्हणलं चपाती नाही भाजायची बाई म्हणलं.
जाळ असल्यावर चपाती भारी भाजती पण.
अयो I I.
लगेच दोन मिनिटात चपाती भाजून बाजूला. सकाळी अगं तसंच झालं, तवा लय तापला होता म्हणूनच चपाती करापली, लगेच भाजली अगं चपाती.
ए शिवन्या, जाळ काढ बरं ह्यातला, लयच मरणाचा मोठा झालाय पार, मला जिबाळ्यात ती ही लागायला लागली.
बया.
ती बी लई सुंदर काढायला लागली. अगं मग पाणी आणि आणि विजव.
बाहेरचं बाहेरचं का?
हा.
गॅसवर कर म्हणलं होतं.
पण त्याच्यावर चपात्या चांगल्या लागतात ना.
लागते पण बसवायचं वार आहे ना.
पाणी पडून आणू त्या बॅलर मधलं पाणी.
वाऱ्यामुळं लय जाळ.
तो तिथं बघूल्यात पाणी तिथल्या.
जम्पर शिवायच्यात मला, जम्पर कापल्यात. वरच्या टाकीत काय पाणी आहे का?
शून्य.
हा,
काहीच नाही.
कोणत्या वरच्या टाकीत पाणी नाही.
काहीच नाही. कोक मधनं येत नाही काय पाणी?
अहं.
अहं.
हम्म?
नाही
मोकळी झाली सगळी.
बस झालं.
अगं थांब, किती काढलं तिथं जाऊ टाक.
बस. कालवण काय करावं मम्मी?
मला तर काय जेवायचं.
तुला जेवायचं नाही हा?
लाकड बाहेर काढ, एक लाकूड बाहेर काढ.
मी पण थोडं जेवणार आहे.
मी पण.
मामांना मावशांना चाललाय पिलूताईचा स्वयंपाक.
ए ती जळालं.
हम्म.
चुल चुलीला जाळ लागला.
झाल्या चपात्या. आणि मम्मी काय करते बघ बघते.
चुली काय चुलीला जाळ लागला.
चाललं असेल तिचं काम. बघा चाललंय ब्लाऊज शिवायचं.
हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. चाललंय कपडे शिवायचं. पुरी करते ते बाहेर स्वयंपाक चुलीवर. माझ चाललंय काम कपडे शिवायचं.
मी सकाळीच केलता स्वयंपाक, माझं झालं काम. <laughs>
नंबरावारी फक्त शिवण्या सोडता सगळी आम्ही स्वयंपाक करतो.
हा, आता शिवन्या पण शिकते ना स्वयंपाक.
ज्या ज्या हाताखाली येईल त्याने करायचा स्वयंपाक.
हम्म.
जी मोकळा असेल फ्री मध्ये त्याने करायचा. तुमचं दाजी सुद्धा करतात का नाही स्वयंपाक? पण आता तुमचं दाजी कामा आहे तर भाऊ बहिणीनं, आणि पुरी नसल्यावर मग करतात ती. कवा असं मी लय कामा ही काम ही असलं माझ्या माग परत काय म्हणतात आजारी असली मी मग करतात. आणि केलंच पाहिजे. जे नवरा बायकोला साथ देतो ना तीच खरा संसार परपंच.
चाललंय काम. कधी मी करते स्वयंपाक, म्हणजे सकाळचा माझ्याकडेच असतो स्वयंपाक. अं, किरण दिदी घरी असली ना मग ती तीच करते बर का. पण आमच्या दोघींचं चालू असतं. ती घरी असल्यावर ती करती, मी तिच्या हाताखाली देते. ती नसल्यावर मग मी मीच क मलाच करावं लागतो. रातचा तिच्याकडे असतो स्वयंपाक, मग तीच करते, मी नाही, मी फक्त तिच्या हाताखाली देते. मम्मी पण करती.
हा पूर्वजाच्या हाताखाली द्यायला कुणी नसते, तिला एकटीला करावं लागतंय.
हा, मी स्वयंपाक करायला लागले की माझ्या हाताखाली कोणच नसतं करायला करायला लागलं
तिला एकटीलाच करायचं. तिला का एकटीला करायला लावलंय? कारण की तिला सगळ्या जबाबदाऱ्या स्वतः पडल्यावर हँडल करता आल्या पाहिजे ते, म्हणून
म्हणून दिले.
म्हणून ज्यावेळेस माणूस स्वतः एकटा पडतो ना अडचणीत, त्या अडचणीतनं त्याला बाहेर निघता आलं पाहिजे. म्हणून एकट्यावर जबाबदाऱ्या सोपवायच्या असतात कोणच्या पण.
मी करते, मला नाही येत कटाळा, पण ती घरी असल्यावर मग मला लई कटाळा येतो. <laughs> करच वाटत नाही काय.
कटाळा नाही, कामात कटाळा करायचा नाही. आता शि शिवणकाम पण शिकवायचंय बरं का, पण बघू आता शिवणकाम लगेच नाही, आता शिकवायचंय पण थोडं हे करून. शिवणकाम एका मनाने नको पण वाटतं भावा बहिणीनं, कारण की माझं दुखू दुखू आहे त्या शिलाई मशनीमुळं पाठ मान
मान तीन लय दुखते त्याने.
हा ना, त्याच्यामुळे एका मनाने नको पण वाटतं, एका मनाने शिकवावं पण वाटतं. शिकल्या तर तेवढं दहा पाच रुपये स्वतःच स्वतः कमाव कमावते.
नाही शिकावती, शिकाव शिकलेली कोणची गोष्ट वायाला जात नाही. आहे का?
हा, पण तुझ्यावानी नाही ना आम्हाला येणार शिवता.
लगेच नाही कुणाला येत. मला तरी कुठं येत होत पहिल्यांदा.
शिकायला टाइम लागतो.
मी तरी कुठं काय आईच्या पोटातनं शिकून आली का लगेचच यायला लागले मला.
मामानो मावशांनो चाललंय का? अं, झाल्या चपात्या बी, आता कालवणाची तयारी चालली.
मी तर नाही जेवणार, मी खाल्लंय तर आताच भावा बहिणीनं सकाळची डाळ होती ती आणि एक चपाती, एक दीड चपाती, ती बी दाबात दुखायला लागलं चाव चावून अर्ध.
हम्म. शिवण्या आली हिंडून हिंडून. कशी दमत नाही काय नाही, तिचं पाय नुसतं चालूच असत्यात, नुसती इकडं तिकडं हिंडत असती, खेळती.
ती तेलाची बाटली तिकडे ठेवू. मिशन तर काही बी ठेवायलाच केली बाया. तेलाच्या बाटल्या काही बी तिथं मिशनीवरच आहे सगळं. मला आहे ना जम्पर शिवायचं म्हणलं की ह्या मिशनीला पसारा आवरू आवरूच नाकात नळ येत.
मामानो मावशांनो घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
बाय बाय सगळ्यांना.
हा, बाय.
Bye bye.